आपटी येथे बांबू व वेदहस्तकला प्रशिक्षणाचे आयोजन. ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था रुडसेट तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, पुणे व ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने आपटी, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे आपटी गावांमधील प्रशिक्षणार्थींना तेरा दिवसांचे बांबू आणि वेदहस्तकला या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये बांबूंपासून शोभिवंत व दैनंदिन वापराच्या वस्तू जसे आकाशकंदील, विविध प्रकारचे दिवे, मोबाईल स्टँड, पेन स्टँड, दागिने, फर्निचर, ट्रेसह इतर शोभिवंत वस्तू शिकवल्या जात आहेत. यासाठी रुडसेट बांबूंचे प्रशिक्षक श्री सागर पवार, संदीप पाटील, संस्थेचे संचालक श्री प्रवीण बनकर हे प्रशिक्षण देत आहेत. हे प्रशिक्षण यशस्वी होण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा पुणे येथील प्रकल्प संचालक श्रीमती शालिनी कडू व भोर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री किरण कुमार धनावडे साहेब यांचे मार्गदर्शन असून आजच्या कार्यक्रमासाठी आपटी ग्रामपंचायतचे सरपंच श्री शंकर नारायण पारठे, उपसरपंच श्री अविनाश गायकवाड, सदस्य श्री वसंत पारठे, प्रकाश पारठे, मीना पारठे, शीतल कोंढाळकर, प्रज्ञा साळेकर व ग्रामसेवक श्रीमती पी डी जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी दत्तात्रय पिलाने, रोटरी ऑफ राजगड भोर अध्यक्ष श्री नवले सर, विनय कुलकर्णी सर, माजी सरपंच रघुनाथ पारठे, श्री लक्ष्मण पारठे, बाळोसा गाडे, विजय गायकवाड व ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण प्रशिक्षणासाठी ग्रामस्थ बचत गटाचे सी आर पी नंदा पारठे व अंगणवाडी सेविका रंजना पारठे यांनी खूप मेहनत घेतली. जेवण, चहा, नाश्ता, टी शर्ट, गणवेश मोफत देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे प्रशिक्षणातील सर्व प्रशिक्षणार्थींना कौशल्य विकास मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत एन सी व्ही टी मान्यताप्राप्त प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना प्रशिक्षक संदीप पाटील यांनी केली व आभार पवार सर यांनी मानले. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर.